उदक आई उदचा जयघोष करत आणि भंडाऱ्याच्या उधळणीत राधानगरी तालुक्यातील कौलव इथं रेणुका देवालयाची आंबील यात्रा पार पडली. यात्रेनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम आणि सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले होते. भाविकांनी या कार्यक्रमांचा लाभ घेतला. कर्नाटकातील सौंदलगा इथल्या रेणुका देवीची यात्रा झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी कौलव इथं रेणुका देवीची आंबील यात्रा भरते. यात्रेनिमित्त कौलव इथल्या रेणुका मंदिरमध्ये भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. मानाचे अश्व कोतवाल आणि त्यासोबत आलेल्या बैलगाड्या मंदिर परिसरात आल्यानंतर कौलव इथं देवीची आंबील भंडारा यात्रा भरते. मानाचे अश्व वाजत गाजत मंदिराकडे आले. या मिरवणुकीत आंबील आणि घुगऱ्यानं भरलेल्या घागरी तसंच दही भाताचं नैवेद्य घेऊन मोठ्या संख्येनं महिला सहभागी झाल्या होत्या. मंदिराभोवती पाच प्रदक्षिणा झाल्यानंतर धार्मिक विधी आणि आरती करण्यात आली. भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून रेणुका देवस्थान कमिटी आणि ग्रामपंचायत प्रशासनानं योग्य नियोजन केलं होतं. चंद्रकांत दादा फाउंडेशनच्या वतीनं सोंगी भजनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्यानंतर गर्जा महाराष्ट्र हा सांस्कृतिक कार्यक्रम पार पडला.